भाई साहब लेट जा रहा हूँ, भाई साहब लेट जा रहा हूँ।
ओ भाई रीलोडिंग
Red team victory.
नहीं आ रहा,
अरे भाई
नहीं
फिर भी बहुत खेले बिना पिंग।
हाँ सही है सही है। चलो भाई चलते हैं, आज की समाप्ति यहीं पे करते हैं भाई जी। चलो भाई
हो गया।
हो गया ना, बस सही है, बढ़िया। हो भाई साहब हाँ
कैसे?
देखो मारना तो पड़ेगा, किल भी नहीं है, किल के पॉइंट तो मिल ही जाएंगे अच्छे खासे।
वन एच पी उसका थोबड़ा तोड़ दिया।
अरे
कहाँ पे है? टॉप पे मिल ही जाएंगे अच्छे खासे।
अरे
वन एच पी उसका
किल भी नहीं है, किल के पॉइंट तो मिल ही जाएंगे अच्छे खासे।
अरे
वन एच पी उसका थोबड़ा तोड़ दिया। आजा आजा तुम।
ए,
अंदर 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 फटा क्यों नहीं?
वन
देखो मारना तो पड़ेगा, किल भी नहीं है, किल के
वन एच पी उसका थोबड़ा तोड़ दिया।
अरे
कहाँ पे है? टॉप पे है क्या?
कहाँ पे?
साइड हो, साइड चार नंबर साइड होना।
यहाँ पे यहाँ पे
गरुड़ा भाई कवर।
तो पता क्यों नहीं?
फटा क्यों नहीं? फटा क्यों नहीं?
ज्यादा ऊपर ना जाओ, ज्यादा ऊपर ना जाओ। चल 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 चल।
नेट कर रहा हूँ, नेट कर रहा हूँ। अबे नेट, अबे यार गेट बंद कर, गेट बंद कर दिया मुंह पे।
वो ऊपर चढ़ गया पूरा।
चल लेते हैं इनको।
चल मोली कर रहा कोई? मैंने अपन ने करी है।
हील कर रहा हूँ।
अरे दूर से पड़ रही है।
अंदर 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 अंदर
आ जाओ आ जाओ आ जाओ।
रुक, मौली कर रहा हूँ।
एक बार कूदा शायद।
बे गाड़ी किसने है भाई इधर गेट पे?
जोन में हम आराम से।
फिनिश करो बस।
नॉक हुआ है।
तो है बंदा पीछे पीछे ध्यान।
Awesome.
और स्मोक, अरे बाहर भी है कोई बंदा।
बाहर मत जाओ, बाहर मत जाओ, बाहर मत जाओ, वही बोल रहा हूँ। जोन है, जोन पे कोई नहीं। थोड़ी सी साधी भोळी स्वॅगजीचा मार के लाइव अभी।
अरे च, चल तो रहा है स्ट्रीम, डेली तो चल रहा है स्ट्रीम भाई, क्या बात है।
तो मुझे क्यों नहीं आ रहा नोटिफिकेशन यार जो कुछ है? हम्म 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 हम्म.
पता नहीं क्यों नहीं आ रहा।
हा, तुला दहा वाजता, साडे दहा पंचवीस ला देतो आयडी पासवर्ड.
येडा दीक्षांत सबस्क्राईब करा.
हा, मला काय करा, हे टाका, मेसेज टाका किंवा काय कसं करणार बघा.
चलो खेलो, ठीक है तुम लोग, मैं आता हूँ बाद में।
या.
कुठे जायचं आता? इथेच थांबा. स्टेपला उतरा.
अरे काय रे भाई, घंटा कवर भेटतो आपल्या कुठला बंदा, सगळे वेगवेगळे फाईट मी वेगळे ऍडमिन आहे बघा तिनं.
माग लागली, मग मी काय करू?
Watch out. Watch out.
Okay, चल.
जाऊ ना बँकेत, काय बघू ना आपण. मुंबई, स्वागत आहे तुमचं.
तुम्हाला
काय करताय?
अरे मला लूट पाहिजे.
आणि एक गन तर द्या मला राव सेल्फ डिफेन्स साठी.
I need a weapon.
धर इकडे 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 इकडे.
दोन बंदे दोन बंदे आहेत गरुडा. घुसू का घुसू का? पण मी खाली पडलो, थांबा.
अरे खाली आहेत सांगायचं. इथे इथे इथं बघ, इथं बघ.
Watch out!
हा नाही नाही, इकडे इकडे.
वरे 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 वरे.
एक जण आलंय, कवर द्या, कवर द्या, इथं आले.
Watch out! Thank you. Thank you.
हा तर माईक वाजतंय राव.
अरे सॉरी सॉरी शुभम भाऊ आवाज येतोय का? Hello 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 Shubham भाऊ, एस पीने गाणं म्हणलं तुम्ही होता कुठं? एस पीने भरपूर गाणं म्हणलं, तुम्ही आहे कुठं? शुभम भाऊ स्वागत आहे तुमचं.
आज तुम्हाला
हे या इकडे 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 एस पी इथे चला
गन नाही माझ्याकडे, कुठे येऊ? थांबा की जरा, गन तर बघू द्या एकदा.
बसा, तुम्हाला गन देतो घेऊन बसा. या. ते कुठं मार, वर मार वर. चला या यश या. अगं बाबो कुठून मारलंय?
जल्दी या जल्दी या जल्दी या.
इकडे दोघ आहेत. ते हात लावा गरुडाला, एका जणांना कवर द्या. त्या आईला गन नाही राव.
हाय हाय ते अहो तुम्ही एवढा वेळ का बिना गनचे फिरताय? ढिगाणं गन पडलेत. पलीकडे आम्ही गेलो यायचं.
हा, कुठे गन पडली?
Thank you. Thank
कडक कडक अर्जुन मारलं काय?
वर होत ते वरून डायरेक्ट माझ्या तोंडावर पडलं ते, मला माहितच नाही, मला कळालंच नाही गोष्टी.
Watch out! Watch out!
वरून तोंड तोंडावर पडलं ते डायरेक्ट.
गरुडा ड्रायव्हर, गरुडा ड्रायव्हर.
थांब यायला घ्या तुम्ही, कवर द्या फक्त इकडून.
अरे अर्जुन माईक बंद ठेव.
किल नाही भेटला राव मला, कुठे गेला किल?
युएमपीची एमओ द्या जरा.
पहिल्यांदा गन बघ. अर्जुनची पेटी कुठं आहे?
ए चला तिथं ओपन केलं त्यांनी. युएमपीची एमओ टाका यश,
या सगळे या.
तुमच्याकडे आहेत ना?
नाही नाही, मी गन चेंज करतो.
चला पुढे जायचं आपल्याला, या लवकर. इकडे इकडे माझ्यासोबत आहे इकडे.
काय
एस पी गन भेटली का तुम्हाला?
हा भेट.
चला.
या चला मेनवर या. कुठून मारत कानाला ते काय ते कुठं
हे इथं बंदा, हे इथं बंदा, हे वर, हे हे याच्यामध्ये
ते वर.
हे काय इथं बॉल बनवला ना वर, हे काय
Watch out! Watch out!
हां हां
उतरला उतरला, वर घ्या वर घ्या वर घ्या वर घ्या वर घ्या वर घ्या वर घ्या.
थांबा थांबा थांबा.
वर वर, ठीक आहे ठीक आहे. एकच आहे सोलो, एवढा काही विषय नाही.
कुठे आहे कुठे आहे मारतो.
हो हा इथे अजून एक आहे, अजून एक आहे पुढे.
Awesome. Uh,
त्रिशूल खोला त्रिशूल खोला त्रिशूल खोला त्रिशूल खोला.
मी येऊ तुमच्याकडे?
पहिला दोन पोरं.
हॅलो.
या या या. त्रिशूल खोललाय काय?
चाललोय चाललोय, खोलायला
त्रिशूल खोला, त्यांना मारू दे बाकीच्यांना.
खोलायलो खोलायलो. आले माझ्याजवळ एक आले, कवर द्या मला.
ती पोरं ती पोरं काय करते ती राव. आता माझ्या दोन मिनिटं मी फाईट घेतली.
हो हे घ्या ते रिकॉलचं घ्या.
रेकॉर्ड घेतलेला आहे.
चला चला.
अय, जपून ठेवा जपून ठेवा, तिथनं हलू नका. रे
गरुडा कुठून?
इथून इथून
watch out!
या गाबड्यानेच मला मी दोन मिनिटं फाईट
मी सेफ आहे, मी सेफ आहे, या चला या इथे, या चला या यश या इथे बघ.
पोट चालेल ना ती स्क्रीनवर.
Marked a location.
मला हे पाहिजे, थांबा जरा एक सेकंड.
नाही पाहिजे.
काय पाहिजे का मला आता? एम फोर पाहिजे, एम फोर. हिलिंग टाका, हिलिंग टाका, हिलिंग टाका, हिलिंग टाका,
एम फोर नाही सध्या माझ्याकडे.
Thank you.
Healing टाक, हिलिंग टाक.
हा टाकतोय टाकतोय, एक मिनिट.
फुटस्टेप अजिबात देऊ नका, फुटस्टेप देऊ नका अजिबात.
हा देत नाही देत नाही.
तीन बंद आहे, अजून एकच बंद आहे.
उंदरे तिथे दरवाजा बंद करा.
आला आला आला, क्लोजला आलाय.
या
उंदीर भेटला की असं संपतो फाटून.
मला एम फोर द्यावं, एम फोर घ्यायचं कुठं
एम फोर नाहीच घेतली गरुडा सेट, बघा नाही आहे का आसपास. रिकॉल नाही ना सेट?
असेल की तुम्हीच खोललेल ना.
नाही की आम्हीच खोललेलं, पण दोन जण आलेले, त्यांनी उचललं बहुतेक.
खोललेलं पण. हां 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 तेच तेच मग.
या. अजून एक जण आले गरुडा, आपलाच बंद.
माझी पेटी मलाच लुटायची वेळ आली.
चला निघूया. एस टी कुठे तुम्ही?
थांबा गेलो.
लुटा आरामात लुटा.
I got supplies. I got supplies.
नाही मी तीही घेतली अगं.
Attack the mark.
इथं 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 मार्क केले.
Attack the mark.
घ्या घ्या घ्या.
नाही लूट.
थांबच घ्या कोणाला पाहिजे तर.
कुठं आहे? घ्या तिथं आहे गरुडा, आहे का?
कुठे आहे
तिथंच मार्क केलेलं त्यानं.
अरे कुठे आहे अर्जुन?
तिथंच मार्क केले की राहू त्या मोठ्या पेशी, मोठ्या पेटीपाशी बघा ना. इथं इथं इथं.
Watch out. Watch out.
हा भेटले भेटले भेटले.
बसा गरुडा.
त्यांच्याकडे आहे का? त्यांच्याकडे आहे का पाण्यात नाही बाहेर?
आपण डायरेक्ट एक्झिट मारणार.
नका नका, पक्षी घ्या ना,
पाण्यात नाही यायचं बाहेर.
पक्षी आहेत आपल्याकडं.
पक्षी द्यायचा का तुम्हाला
भरपूर पक्षी आपल्याकडे.
शॉपवर घ्या. हां माझ्याकडे नाही. अरे झोन कुठे पडलाय रे? चला कोचिंग की साईडला चला. पहिलं इथं काय वाटलं तुम्हाला काय लूट करा. जे पण लोक आलेत लाईक करा. शुभम भाऊ स्वागत आहे. शुभम भाऊ आहे का तुम्ही? मगाशी माईक बंद होता वाटतं, माझा आवाज येत नसेल तुम्हाला, आता आवाज येतो. जे पण लोक आले त्यांचे
गरुडा? शॉपवर कोचिंग केला घेऊ का इकडं बाहेर घेऊ?
घ्या, कुठे कुठे घ्या, कोचिंग घ्या, फाईट घ्या ना. आपल्या दोन दोन रिकॉल आहेत, चला लवकर.
झोनला घेतो, जाऊ देतो.
नाही कोचिंग की कोचिंग की फुल फाईट.
झोनला घेतो, झोनला घेतो.
कोचिंग की घ्या, कोचिंग की.
नाही हो, एक जीट ना कुठं फेकून दिलंय मला.
चालेल चालेल.
अहो तुम्ही कशाला एक्झिट करायची ना, आपले पक्षी होते भरपूर,
अरे गाडी होती ना आपल्याकडे, दोन दोन गाड्या होत्या.
अशी नव्हती की राव माझ्याकडं.
पण तुम्ही सेफ राहा तरी पण.
अरे मग विचारलं होतं भाऊ तीनदा.
तू तिथंच राहा.
ए गाणी कोण वाजते? अरे कालच्या स्ट्रीमला कॉपीराईट आला माहिती आहे काय?
कोचिंग कित चल, कोचिंग कित.
Battle, don't let
copyright याला
हा माहिती काय मी ते
your emotions control you. In battle, don't let your emotions
बंदा बंदा बघू, बॉट
तुम्हालाच फोन
control you.
आहे बहुतेक.
आले.
कुठे कुठे
मारा गरुडा, गरुडा मारा, बंदा आहे. हे काय इथं खाली, हे काय इथं खाली, हे घरात गेलाय, बंदा आहे.
Watch out!
ओके फिरवा फिरवा पहिल्यांदा, फिरवा फिरवा. त्याला घ्या घरात, घरात घुसून मार.
अजून आहेत बंदे,
हे कुठे साईडचा?
इथं
Awesome.
अजून आहेत, अजून आहेत, अजून आहेत.
होल्ड करा रे, होल्ड करा, आरामात करा. हे जेव्हा पक्षी घ्यायचा आहे.
घरावर आहे, घरावर आहेत गरुडा, घरावर आहे तिकडे.
Help!
नाही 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 नाही, एस पी इकडे, एस पी इकडे पटकन पुशील. अरे अर्जुन माईक बंद ठेवा
इथे
Watch out!
तुमचा, अर्जुन माईक बंद ठेवा.
इथे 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 बाहेर जा.
Thank you. Thank you.
मागे या, मागे या, मागे या, मागे या.
वाचलं वाचलं. आपला पक्षी टाका मागणं, मागणं पक्षी टाका इकडून बाहेर.
Watch out!
S P पक्षी घ्या, थांबा या मानाची टांग या.
हा मागं जाऊन टाकतोय पक्षी.
अरे इकडे घरावर आहे कुठं तर वरच्या घरावर.
Watch out! Watch out!
नको ओपन मध्ये जाऊ नका तिकडे. नाही गरुडा ती मागणं मारेल तुला.
सिक्स एक्स गरुडा, सिक्स एक्स पाहिजे.
हा हा या घेऊन घेऊन थांबा. हा बंदा कुठे बघा, पण मेन मेन बंदा बघा, मरू नका कोणी. आपला हा पक्षी घेऊन या, आपला
मेन म्हणतात तिकडे पुढच्या साईडला
Watch out!
पक्षी घेऊन या.
पडला तो फिनिश टाकलाय मी. पक्षी माया आहे बॅग मध्ये आहे, बॅग मध्ये आहे, don't worry.
नाही हा पण घ्या ना, हा पण चांगला आहे आपला पक्षी.
Watch out!
चालेल चालेल, इकडे या. सिक्स एक्स देतो गरुडा, खाली या पहिले इकडे एक मिनिट कव्हर मध्ये पाठीमागे या, फॉल बॅक करा.
कुठे तुम्ही? दोन, अच्छा दोन नंबर तुम्ही काय
सोडला बघा.
I got supplies.
नाही का? Three X three x पाहिजे, थ्री
Supplies.
अरे
एक्स वापरतो घ्या.
थ्री एक्स आहे, आहे माझ्याकडे, आहे माझ्याकडे आहे.
गाडी इकडे गेली.
मला मॅक घ्यायचा आहे.
माईक मला पण घ्यायचा आहे. अरे का कंडेन्सर माईक म्युझिक साठी.
नाही नाही माझ्याकडे आहेत माईक, माईक कंडेन्सर माईक माझ्याकडे, मला मॅग मॅग घ्यायचा होता.
अच्छा मॅग म्हणताय, ते पन्नासशे देऊ का रिलोड?
एक्सटेंडेड
हा द्या, हा द्या असेल तर द्या.
पन्नासशे रिलोड देऊ का?
दुसरी चाळीसची असेल तर द्या मला.
अय पोरं उतरली.
मी आता कंडेन्सर माईकच घेतला ना. चला पक्षी काढा, पक्षी काढा, आपला पक्षी काढा, फिरून मारू आम्ही.
ए पोरं उतरले तर पोरं उतर.
काढतोय काढतोय.
काढा पटकन, आले पक्षी.
टाकला ना.
चला चला, घ्या घ्या, हे नॉक टाकले, घ्या. एस सी मार्क
Watch out!
इथं नॉक टाकला ह्या घरावे काय?
अरे माझ्या
फिरवा, फिर घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या. शेजारचा पहिला फिनिश टाका रे, ज्याला नॉक टाकलं त्याला फिनिश टाक.
Help!
ए घराव आहे, घराव आहे, घराव आहे.
Watch out!
कुठून कुठून कुठून?
Marked a location.
वर वर वर.
गरुडा थांब.
रिकॉल पाहिजे. अर्जुन अर्जुन रिकॉल.
हे बघ एकदा, बघ एकदा माझ्या बंदे बघ.
अरे पळ की तू. तू पाण्यात अजून पिढ्यागत पळतोय पाण्यात.
कुठं पाण्यातून.
पाण्यात कशाला तू गेलास गाडी घेऊन?
अरे गाडी घेऊन माग लागले होते माझ्या.
वा रे वा.
वा
आई गाठची. यश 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 रिकॉल उतर लवकर यार, जेवढं लवकर. नाही राव. त्यात काय याचं गणितच वेगळं आहे. अर्जुनचा. नाही वाचू शकत नाही. संपले रिकॉल. हम्म. काय झालं कॅम्पिंग करून देतो बरं.
साई रे गरुडा, एक नंबर हा. त्याला एनफिल्ड आहे वर.
Awesome. Awesome.
अरे बंदे माग लागलेत राव.
कुठं आहेत ते बापू?
अरे ही गाडी घेऊन पाण्यात गेले.
मला सांग, मला सांग की रे बापा, बंदे आहेत, मी कल्टी मारतो.
अरे ते माझं स्कूटर होत ते बंदे माशी माग लागले, मग मी काय करू?
कसं बस येऊ शकतो ते माझ्याकडे इकडे सेफ जागेवर
यायला.
का मारला मला मारलं.
ए माझ्याकडे आपलं जिवंत कोण आहे का?
मी वाचत होतो मला मला रिकॉल करून दे.
आपलं कोण जिवंत आहे का?
अहो बंदे येत माझ्या हो, या की राव. अहो पाण्याच्या बाहेर निघू द्यायनाच राव.
अरे इथं मी कसला फसलोय.
गरुडा येऊ का तिकडं?
कुठे तुम्ही? या ना यश भाऊ, कुठे तुम्ही?
एकाच गोळीच आहे मी, एकाच.
म्हणजे मी ह्याच्या मागे आहे तीन नंबरच्या. एक एकच गोळीच आहे बोलतोय तो.
तर तीन नंबर वाचू शकतो काय?
अरे मी एक अहो वाचू शकतो राव, अहो वाचू शकतो.
नाही वाचू शकत ना रे. कसं वाचणार?
हे बद्दल तुम्ही मारायचं येऊन
कसं पाण्यात मारणार? माझी पेटी परत.
पाण्यात नाही तर ते मासे घेऊन वर तरंगायलेत, मासे घेऊन वर तरंगायलेत राव.
हा मग
मी पाण्यात दबलोय.
किती जण आहेत? किती जण आहेत?
दोघच आहेत, दोघ आहेत दोघ.
दो हा दोघं आहेत आणि मी एकटा येतो तिथं, म्हणजे माझे मला पण
हे हे, गेले गेले.
Marked a location.
त्याला कोणतरी मारायले, त्याला कोणतरी मारायले.
आता मी पहिला आपल्या बंदापाशी जातो. यश कुठे तुम्ही?
अरे आईची गाड आहे काय बंदे.
Watch out!
गरुडा थांबा, मी यायलो तिकडे आता पवत पवत. नाही तर या माशी घेऊन
अगं बाई, रे टाकतोय जोरात.
बाई पाडी उभी बंद जाईल.
Watch out!
Garuda bridge खाली आहेत बंदे.
अरे नाही, ते सगळे मध्ये नाही जावं.
वर पण आहे, थांबू नका, पडेल तुम्हाला.
कलते मारतोय मी.
मला त्या टेकडीवर दोन बंदे आहेत गरुडा.
इथं वर थांबा.
सगळेच बंद आहेत.
जाऊया आता. उघडी बघायची. पाण्यात पिळून पिळून शेवटी बसला.
वाचलं शेवटी वाचलो.
आता मरतय बघा.
Help!
अरे जाऊ दे.
गरुडा दोन जर गेला तर तुम्हाला चिकन, बाकीची कॅम्पिंग करते ते.
कुठं जाऊन थांबू शकतो? मेन सेफ हे घर सेफ असणार.
येणंच येणं आहे गरुडा तुझ्याकडे.
हा
माशी राहू द्या, माशी माशी लई.
वर टाकी आहे बघा तुमच्या पाठीमागे, तुमच्या पाठीमागे टाकी आहे बघा, टाकी.
नाही ना, टाकीवर पहिले बनणार बघ बंद बघणार.
हा तुम्हाला तिथून मारता आलं असतं त्या दोघांना.
काय कॅम्प करायचं?
राईट साईडला बघा, दोनशे दहा वर बंद आहे. तुला पण आहे का?
अरे अर्जुन माईक बंद कर भाई.
अरे माईक बंदच होतं की राव, चालू कर.
काय तुमचं ते सगळं वाचतंय राव सगळं ते सगळं.
अहो दे देवाचंच आहे की राव, देवाचंच आहे. आता काय करावा.
रिलोड नाही बरं का पी नाईन्टी तुमची गरुडा.
चोवीस आहेत चोवीस.
ॲमोस तेवढ्या आहेत का?
मी लेफ्ट वाल्याला मारायला चाललोय, राईट वाला नल्ला कधी आला बे?
माझ्यावर आहे.
किती नंबर?
इकडे इकडे तुझ्या पाठीच्या बघ, पाठी आहे बघ तुझ्या. थांब थांब तिथेच थांब.
ऋषी ऋषी नको थांबू.
स्वराज,
ऋषी
अरे वाढू एक केलं, घे ना लवकर. कशाला एवढा टाइमपास केला एक?
येड्या थांब ना, मला तरी चालू आहे.
दहा सेकंदात डायरेक्ट. ऋषी रिवाइव झालं झालं, बॅ- गाडीत बस आणि बँडेज मारत पळ.
Okay.
First aid लावला, थांबलास तर मरशील. बघी घेऊन जा.
Thank you.
पाचशे सोळाशे.
जा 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 जा, पडलं पड पड. इथे जा, झोन इथे चाललाय.
समोर टाकायचं का? समोर स्लॅम द्यायचा का?
Watch out!
चल चल चल.
Help!
नाही रे,
माझ्यापाशी आहे, माझ्यापाशी आहे, माझ्यापाशी आहे.
गाडी फुटली.
Help!
अरे बापरे गेलो मी.
बंदे.
कर वाढू, हिल कर.
मी एक ट्रिप घेतली.
गाडी गाडी.
गाडी गाडी.